बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये एनडीएचं सरकार स्थापन होणार असा अंदाज विविध एक्झिट पोलनी वर्तवलेला आहे. चाणक्य, पोल डायरी, पी मार्क आणि इतर संस्थांनी केलेल्या एक्झिट पोलनुसार बिहारमध्ये एनडीएचं सरकार येणार असल्याचं भाकीत वर्तवण्यात आलंय. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. दोनशे त्रेचाळीस जागांसाठी दोन टप्प्यांमध्ये मतदान घेण्यात आलं. येत्या शुक्रवारी म्हणजे चौदा नोव्हेंबरला बिहारमध्ये मतमोजणी होणार आहे. बिहारमधल्या जनतेनं राज्याची सूत्र कुणाला सोपवली आहेत याचं चित्र त्याच दिवशी स्पष्ट होईल.
सभी लोग जनता का अभिवादन करेंगे। एक बार करतल ध्वनि से माननीय प्रधानमंत्री जी का हम
दरम्यान पोल ऑफ पोलचे आकडे काय सांगतायत पाहूयात. तर पोल ऑफ पोलनुसारचे आकडे आपण पाहूयात. चाणक्यनुसार भाजपला एकशे तीस ते एकशे अडतीस जागा मिळू शकतात, तर आरजेडी शंभर ते एकशे एकशे आठ जागांवर असू शकते. मॅट्रिक्सनुसार भाजपला एकशे सत्तेचाळीस ते एकशे सदुसष्ट जागा मिळू शकतात, तर आरजेडीला सत्तर ते नव्वद. रुद्रनुसार भाजपला एकशे चाळीस ते एकशे बावन्न आणि आरजेडीनुसार चौऱ्याऐंशी ते सत्त्याण्णव. पोल डायरीनुसार भाजपला एकशे चौऱ्याऐंशी ते दोनशे नऊ आणि आरजेडीला बत्तीस ते एकोणपन्नास. तर डीव्ही रिसर्चनुसार भाजपला एकशे सदतीस तर एकशे बावन्न जागा, आरजेडीला त्र्याऐंशी ते अठ्ठ्याण्णव जागा मिळण्याची शक्यता आहे. जेव्हीसी पोलनुसार भाजपला एकशे पस्तीस ते एकशे पन्नास जागा, आरजेडीला अठ्ठ्याऐंशी ते एकशे तीन. पीपल्स इन्साइटनुसार भाजपला एकशे तेहतीस ते एकशे अठ्ठेचाळीस, आरजेडीला सत्त्याऐंशी ते एकशे दोन जागा मिळू शकतात. पीपल्स पल्सनुसार भाजपला एकशे तेहतीस ते एकशे एकोणसाठ तर आरजेडीला त्र्याहत्तर ते एक्क्याण्णव जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला जातोय.
Zee चोवीस तास.